अर्जुनी मोरगाव वन परिक्षेत्रातील वाघ शिकार प्रकरणात वन विभागाने सध्या सहा आरोपींना अटक केलेली आहे. या सहा आरोपींपैकी माननीय न्यायालयाने दोन आरोपींना दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार बावीसपर्यंत वन कोठडी वाढ केलेली आहे. इतर आरोपींना न्यायालय न्यायालयापुढे न्यायालयीन कोठडी देण्याबाबत वन विभागाने मागणी केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सर्व दृष्टिकोनातून चालू आहे. अद्याप काही आरोपी फरार आहेत, ज्यांचा शोध घेणे सुरू आहे आणि वन गुन्ह्यात वापरलेले साहित्य हे देखील जप्त करणे, जसे की करंट देण्यासाठी वापरलेली तार अद्याप मिळणे बाकी आहे. वन वन विभागाने आतापर्यंत वाघाचे दात व इतर अवयव जे आरोपीने लपवून ठेवले होते ते ताब्यात घेतलेले आहे आणि चौकशी पुढे सुरू आहे.